मी सांगली जिल्ह्यातून बोलते.
नाव सांगायचंय?
नाही नाही नाही.
हा, बरं बरं.
नाव नाही सांगायचं.
हा.
माझा कालचाच अनुभव आहे.
हा हा, बोला.
का हा, तर मी ना, मला अजितदादांचा तोडगा करायचा होता.
हा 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 हा.
हा, त्याच्यासाठी
हं.
ते तर मला मी आता मी सध्या सांगलीत राहते.
हा हा हा.
हा, मग कालभैरवाचं मंदिर ना, हा, सांगलीत मारुती मंदिराच्या ते एकाच ठिकाणी आहे ते.
हा हा. बरं. हा हा.
हा, मग मला घराला वेळ झाला आणि 1 वाजले, मग तर मंदिर बंद झालं.
हा हा. हं. हा हा हा.
हा, मग बंद झाल्यावर ते दोन दरवाजे होते त्याला, म्हणजे हनुमानाचं मोठं मंदिर होतं आणि दोन दरवाजे होते.
हं. हा हा. हा हा.
मग दोन्ही पण दरवाजे त्यांनी बंद केले होते.
हा.
ते म्हटले आता 4:30ला उघडणार आहेत.
हा हा हा.
मी म्हटलं आता 1 वाजलाय आतापासून, आणि मग मला घरी यायला 60 रुपये रिक्षाला लागतात.
हा हा
परत परत यायचं आणि जायचं म्हटलं तर मग म्हटलं आता काय करायचं काय करायचं, मी तिथंच पायरीवर बसून राहिले.
हा. हा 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 हा.
पायरीवर बसले आणि आता तिथं कोण दिसत पण नव्हतं, म्हणजे ते असं ते लोखंडी दरवाजा होता, त्यामुळे आतलं दिसत होतं सगळं, पण असं तिथं कोणी माणसं असं कोणी दिसतच नव्हते.
हा. हा हा हा.
म्हटलं आता काय करायचं काय करायचं, मी बसले बसले परत इकडं तिकडं जाऊन आले आणि परत म्हटलं आता ह्या दरवाजा वाजवून बघावं म्हणून मी थोडंसं कटकट केलं आणि एक बाई आली तिथून आतून आणि अहो म्हटलं मला तर कालभैरवांचं दर्शन घ्यायचं आहे हो म्हटलं.
हा. हा हा. हं, हं. हा. हा. हा हा.
तर त्या म्हणल्या नाही होत आहे, आता 4:30 वाजल्याशिवाय मंदिर उघडत नाही म्हटल्या. आणि तवर ते माणूस पण एक आला.
हा हा. हं.
का हो म्हटलं, म्हटलं अहो असं असं मी लांबून आले हो म्हटलं, आणि मला दर्शन घ्यायचंय, मला माहित नव्हतं हो मंदिर बंद होतंय ते.
हा. हा.
मग ते म्हटले उघडतो पण एकच मिनिटात तुम्ही बाहेर जायचं म्हटले.
हं, हं.
बरं म्हटलं ठीक आहे. मग मी गेले आणि मला तो तोडगा करायचा होता.
हं.
लक्षात आलं ना ताई तुमच्या?
हो हो हो, आलं लक्षात.
आणि मग मग ते तिथं नैवेद्य वगैरे त्यांनी तिथं दाखवला.
हं, हं.
हा, मी ती मला सांगायचं म्हणजे ताई, मी असे तिथं येरझाऱ्या घालत होते. आता स्वामींना सारखं मी विनंती करत होते. मी म्हणत होते आता काय करायचं स्वामी, आता काय करायचं, मी घरी जाऊन येईपर्यंत जाऊन येईपर्यंत मला 4 वाजायचे. इथं बसले तर मग आता इथं 4 तास मी कुठं बसणार ना असं.
हां, हां. हां, हां, हां.
हा, दोन्ही बाजूनी रस्ते होते, तिथं बसायला पण काही नव्हतं. आणि हा, आणि मी स्वामींना सारखी विनंती, सारखं स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणत होते.
अरे बापरे! हां.
तर काय करायचं काय करायचं, तर कसं करू काय करू.
हां, हां.
आणि माझ्याकडे मोबाईल पण नव्हता. घरी सांगायचं म्हटलं तर मोबाईल पण नव्हता माझ्याजवळ.
हां, हां. हां, हां, हां.
घरातले म्हणा, मी सुनबाईला सांगून गेले होते, मी जाते आणि लगेच येते म्हणून.
हं.
म्हटले एवढा वेळ थांबले तर परत घरात म्हणणार कुठं गेली एवढा वेळ म्हणून.
हां, हां, हां. हां.
आणि हे म्हणून मी सारखी स्वामींना विनंती करत होते. आणि मग त्यांनी मग ते म्हटले मला, आम्ही एकदा बंद केल्यावर दरवाजा परत 4:30 वाजल्याशिवाय उघडत नाही, पण आता तुम्ही लांबून आलाय म्हणताय म्हटल्यावर म्हणून म्हटले मग उघडतो, एकच मिनिटात तुम्ही दर्शन घेऊन बाहेर यायचं.
हां, हां, हां. अच्छा. ओह!
मग हा हा मग त्यांनी उघडला दरवाजा, मी आतमध्ये गेले आणि मग तिथं हे केलं मी, नैवेद्य नाही, खडीसाखर फूल वगैरे उदबत्ती आणि ठेवलं. आणि ते वाटीत काढून घेऊन असं मी नैवेद्य दाखवलं. आणि ते ते गृहस्थ होते ते तिथंच उभं राहिले होते बघतच. ते मला कसं तरी होत होतं ताई, माझे हात कापत होते आणि मी गडबडीनं गडबडीनं सगळं असं हे करत होते.
हां, हां. <chuckles>
आणि मग
<coughs>
केलं ते मी आणि आले.
हं.
म्हणजे मला स्वामींनी मला जे करायचं होतं माझ्या खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं ते करायचं करायचं म्हणून, पण त्याच्यात पण अडथळे.
हो, हो. हं, हं.
म्हणजे मागे एकदा मी तो करायचा प्रयत्न केला होता, पण असं नव्हतं जमलं माझ्याकडून. आणि आणि मी ते येताना स्वामींच्या केंद्रात येताना मी स्वामींना सांगून आले होते, स्वामी मी ह्या उद्या तोडगा करणार आहे.
हां, हां, हां.
आणि ते घरी येताना रस्त्यात ते दुकान होतं आहे, म्हणजे जाताना येताना म्हणजे हा, मग ते स्वामींना सांगून आले होते मी उद्या करणार आहे आणि तुम्ही माझं हे करून घ्या म्हणून.
हां, हां. हां, हां, हां. <chuckles> हां.
आणि मग तिथं आले, त्या दुकानाजवळ उभी राहिले. आता म्हटलं बाई कसं कसं आणायचं, कुणाला सांगायचं, काय करायचं.
हां, हां.
आणि ते दुकानात माणसं खूप होती.
हां, हां. हं, हं.
आणि आता काय करायचं काय करायचं, मग बाजूलाच ते उभा राहिली होती मी.
हां, हां.
आणि एक कामगार आला तिकडून आणि तो ह्याचा होता, तो हिंदी बोलत होता.
हां. हां, हां. हं, हं, हं.
हम्म. त्याला मी सांगितलं, अहो दादा मला असं असं हे पाहिजे म्हटलं आणि मला एवढं आणून देता का?
हां.
ते म्हणलं मला कळत नाही, मग मला काय कळत नाही म्हटलं.
हां.
मग ते ते मोडकं तोडकं हिंदी मी त्याच्यावर बोलले आणि हा मला असं असं औषधासाठी पाहिजे म्हटलं, एवढं आणून देता का म्हणून.
हां. हं, हं, हं. हां, हां.
मग मग ते देतो म्हटलं, तुम्ही उभा राहा इथं.
हं, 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 हं.
आणि मग त्यांनी ते आणून दिलं.
हां.
आणि असं माझ्या मनात आलं की बाई आपल्याला कुणी आणून दिलं असतं, कुणाला सांगायचं आता, दुसरं कुणाला तर सांगू शकत नाही ना.
हो, हो. बरोबर आहे.
हा, मग आपलं त्याला मी ₹50 दिले.
बरं केलं. <chuckles>
मोठं काम केलं म्हटलं, झालंय मला कोडं पडलेलं ते.
हां, हां.
आणि मग ते घेऊन आले आणि मग ते मंदिरात झालं माझं ते.
हं. <chuckles> हां, हां.
ते गडबडीनं केलं आणि आले. मग ते म्हटले परत कधी असं दुपारचं येत जाऊ नका, मंदिर दुपारी बंद असतंय. म्हटलं हो दादा, मला माहित नव्हतं हो म्हटलं.
हो, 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 हो. हां, हां, हां.
मी एकदा शनिवारी आले होते तेव्हा दिवसभर उघडं होतं म्हणून मला वाटलं असतंय म्हणून मी आले म्हटलं. आणि आणि दुसरं परत मला संक्षिप्त गुरुचरित्र घ्यायचं होतं.
हं. हां, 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 हां.
मग रविवार होता ना काल. मग तिथं <clears throat> दुकान ते आम्ही नेहमी घेते ते दुकान बंद होतं. मग ते दुसरे ते सांगलीतलं ताम्हणकर म्हणून दुकान, ते खूप वर्षापासूनच सगळं तिथं मिळतं, सगळं साहित्य जे काय आहे ते.
हां. हां.
मग तिथून चालत मी ते तिथून लांब होतं ते, तिथून चालत गेले तिथं.
हं. हां.
ते पण रविवार म्हणून दुकान बंद होतं आणि थोडंसंच ते शटर उघडं होतं.
हां, हां, हां.
आणि मग तिथं गेले त्यांच्याकडं. मग तिथं तिथं गेले तर म्हटलं मला संक्षिप्त गुरुचरित्र पाहिजे हो.
हां, हां. हां, हां.
थांबा म्हटले. मग त्यांनी ते एका माणसाला सांगितलं ते वर्ण हे गुरुचरित्र आणा म्हणून.
हां.
मग त्या माणसानं शोधलं, त्याला मिळालंच नाही. तो म्हटलं नाही. मग ते म्हटले संपले, तुम्ही उद्या संध्याकाळी या.
हां. <coughs> अच्छा.
मग परत मी तिथं तिथून बाहेर आले. बाहेर आले आणि परत माझ्या मागे एक माणूस आला आणि अहो ताई, ते तिथं दुकान दिसतंय ना, त्यांच्याकडे मिळेल तुम्हाला म्हटलं.
हां, हां, हां. हां, हां. हां.
मग मी तिथे मग गेले त्यांच्याकडं, तर त्यांच्याकडे मिळाले मला.
हां. ओह!
हा.
अरे वाह! हां.
हा. अशी दोन तीन दुकानं मी अगोदर बघितली होती, कुठंच मिळालं नाहीये.
हां, हां.
आणि त्यांनी मला सांगितलं ते तिथं दुकान आहे बघा आणि तिथं मिळेल तुम्हाला.
आ. हां, हां.
मग ते घेऊन आले मी.
हो.
आणि हे तर 15-3 आठवड्याच्या मागचा माझा एक अनुभव आहे. ताई अजून एक होता पण मला तर आठवण सगळं.
हां.